ठाणे महापालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये आजपासून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ISPL दिवस रात्र सत्रातील क्रिकेट स्पर्धा होणार आहेत. त्यासाठी पुढील 10 दिवस स्टेडियममध्ये सर्वसामान्य नागरिकांसाठी, अभ्यागतांसाठी आणि ज्यांची कार्यालयं आणि गाळे स्टेडियममध्ये आहेत त्यांना प्रवेश बंद करण्यात आला आहे. मोठ्या संख्येनं प्रेक्षक हे सामना बघण्यासाठी येणार आहेत. संपूर्ण सुरक्षा ही खाजगी संस्थेच्या हातात जाणार असल्यानं या 10 दिवसात दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये खाजगी संस्थांना प्रवेश बंद असून दुपारी 12:30 नंतर कुणालाही स्टेडियममध्ये प्रवेश किंवा आपलं वाहन पार्क करता येणार नसल्याचं पालिका प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. ठाणे महापालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियमचं नूतनीकरण करण्यात आलं असून स्टेडियमचा पूर्ण कायापालट करण्यात आला आहे. कोट्यावधींचा खर्च करून या ठिकाणी फ्लडलाईट्स देखील लावण्यात आले आहेत. त्यानंतर या ठिकाणी अनेक मोठे खेळाडू देखील सराव करून गेलेत. स्पर्धेचं आयोजन दिवस रात्र सत्रात होणार असल्यानं दुपारी 12:30 नंतर स्टेडियममध्ये कुणालाही प्रेक्षागृहाच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करता येणार नाही. 5 ते 15 मार्च या कालावधीपर्यंत दुपारी 12:30पर्यंत स्टेडियममधील सर्व गाळे बंद ठेवण्याच्या सूचना सर्व गाळेधारकांना ठाणे महापालिकेच्या वतीनं देण्यात आल्या आहेत.